तर नमस्कार मित्रांनो, मी Shreya Parab तुमचं स्वागत करत आहे माझ्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. सो आज आहे शनिवार आणि आईने उद्यासाठी पुरणपोळ्या बनवायला घेतल्या आहेत. सो आई आता तुम्हाला सांगणार आहे तिने पहिलं काय काय करून घेतलं. मी आताच ऑफिसवरून आले आहे. सो तिने पहिलाच ते सगळं करायला घेतलेलं. सो आता ती तुम्हाला सांगणार आहे, तर मग बघूया.
दुपारी डाळ भिजत घातली आणि ती भिजल्याच्या नंतर ती स्वच्छ पाण्यान धुले 2-3 वेळा आणि नंतर मग ती उकडत घातले कुकरमध्ये, 4-5 शिट्ट्या करून घेतले आणि नंतर मग ती गाळत टाकले चाळणीत आणि नंतर मग त्याचा पुरण बनवले. गूळ घातलं, वेलची घातलं आणि जायफळ जरासा टाकले आणि नंतर मग हे केले, पुरण बनवून घेतलं.
हे बघा, अशा प्रकारे पप्पा हे करतायत. उघडून द्या. हां, हे बघा अशा प्रकारे. तर मित्रांनो, जे काय होतं ते म्हणजे ज्या आधी मी यायच्या पहिलं जे काय प्रोसेस होती पुरणपोळीची ती मम्मीने करून घेतली, ती तुम्हाला सगळे सांगितली आहे. सो आता पप्पांकडे ते पुरण बारीक करायला दिलं आहे चाळणीमध्ये, त्याला खूप मेहनत लागते, त्यामुळे ते उद्या सकाळी उठल्यावर शक्य नाही होणार, म्हणून आता ते करून ठेवणार, म्हणजे उद्या आम्हाला सकाळी उठून ते पुरणपोळ्या बनवता येतील. सो आता ते किसून वगैरे झाल्यानंतर ते आम्ही फ्रीजमध्ये ठेवणार आणि उद्या सकाळी त्याच्या पुरणपोळ्या बनवणार. सो हा व्हिडिओ मी उद्या कंटिन्यू करेन. तर पप्पाने हे पुरण आता बारीक करून घेतलं आहे. आम्ही आता हे फ्रीजमध्ये ठेवणार आणि उद्या सकाळी याच्या पुरणपोळ्या बनवणार. फ्रेंड्स, तर आता वाजले 10. रात्री जे पुरणासाठी पुरणपोळ्यांसाठी जे आम्ही सारण बनवून ठेवले ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, ते जस्ट मी आता काढलं आहे बाहेर आणि मम्मीने पण ते पीठ वगैरे रेडी करून ठेवलं आहे. सो आता आम्ही पुरणपोळ्या बनवणार. चला तर मग तुम्हाला दाखवते. अरे, पीठ मळून ठेवलं आईने आणि हे कालचं सारण आहे ते मी फ्रीजमधून काढून ठेवलं आहे.
अशा प्रकारे आमच्या पुरणपोळ्या बनवून झाल्या आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.